आज आपण बघतोय की उकडीच्या भाकऱ्या कशा करायच्या. काल माझ्याकडे मैत्रिणी आल्या त्या, तर त्यांना पिठलं भाकरी खायचं होतं म्हणून मी उकड काढून ठेवली ती. पण उकड काढायची असेल तर दोन वाटी ज्वारी घेतली पीठ, तर दोन वाटी गरम पाणी करायला ठेवायचं, त्यात दोन चमचे साजूक तूप घालायचं, पाव चम अर्धा चमचा तेल घालायचं आणि चिमूटभर मीठ घालायचं आणि क पाणी खळखळ उकळायला लागलं की त्यात ती ज्वारी घालायची. मग चांगली फोर्कनी किंवा चमच्यानी फिरवायची, दोन मिनटं बारीक गॅसवर शिजू द्यायची. मग झाकण ठेवायचं आणि परत झाकण काढायचं, असं दोनदा करायचं. म्हणजे दोन तीन मिनटं ती ग गॅस चालू असतानाच ठेवायची आणि मग नंतर हलवायची म्हणजे, आणि नंतर मग झाकण बंद करून वीस मिनटं तशीच ठेवायची. ही झाली आपली ज्वारीची उकड. आता ही कालची माझी आहे, तर अशी फ्रीजमध्ये करून ठेवली तरी चालते. तर मी कालची रूम टेम्परेचरला आणली, मग ती जरा मळून घेतली. ज्वारी किंवा उकड काढलेली ज्वारी दोन्ही असं मळूनच घ्यावं लागतं, कारण मळलं नाही तर त्याच्यात असं ते चिकटपणा येत नाही आणि मग भाकरी होत नाही. आता मी काय केलं तर थोडंसं जो आज मी मोठी भाकरी करते तर थोडा मोठा गोळा घेतला आहे आणि किंचित ना वाटीमध्ये पाणी घेऊन बसायचं पोळ्या भाकऱ्या करताना. म्हणजे काय करायचं, बा बोटं अशी त्या पाण्यात घालायची आणि काढायची. जेवढं पाणी त्या बोटांना लागतं ना तेवढंच त्या भाकरीला लावायचं, म्हणजे त्या भाकरीच्या गोळ्याला. आणि मग मी ज्वारीचं पीठ लावलं आहे आणि चक्क आपण पोळ्या करतो ना तशाच पोळ्या करते थापून. पण मला लक्षात आलं की ते कोरडं आहे, म्हणजे माझं पीठ अजून थोडं पाणी पाहिजे, म्हणून मग मी काय केलं, थोडंसं पाणी लावलं बोटाला आणि परत अशा चांगल्या लाटल्या. या मला ना ज्यांना कॉन्फिडन्स नाही ना भाकरी करायचा त्यांच्यासाठी या खूपच छान आहेत. मला पण या आवडल्या, मऊ राहतात. आणि भाजताना ना फुलक्यासारख्या भाजायच्या, म्हणजे कसं की एका बाजूनी नीट थोडंसं भाजून घ्यायचं, दुसऱ्या बाजूनी पूर्ण भाजून घ्यायचं आणि मग परत खालच्या बाजूने भाजायचं आणि पाहिजे असेल तर गॅसवर पण फुलक्यासारखं भाजायचं. आता स्पॅच्युला ना मला कळलं की खूपच उपयोगी पडतो. एखादी गोष्ट खूप मऊ करायची असेल ना तर स्पॅच्युलाचा प्रचंड उपयोग होतो असं माझ्या लक्षात आलं आहे. तर मी स्पॅच्युलानी बारीक, ती सिलिकॉनचा स्पॅच्युला आहे तर तो खूपच उपयोगी आहे. तर आता मस्त बोटभर पाणी लावलं मी आणि परत असं थापून घेते आहे. तर आता परत पीठ लावलं आहे ज्वारीचं आणि आता मस्त लाटती आहे. आता पहिली होती त्याला काय मी असा विशिष्ट आकार वगैरे काही दिला नाही, आपली जमली तशी जमली. आता दुसऱ्या बाजूने मी व्यवस्थित भाजून घेणार आहे आणि मग परत पहिल्या बाजूने थोडीशी भाजायची. असं केलं की बघा, आता मी ना एक डब्याचं झाकण काढलं आणि त्या झाकणाने गोल आकार द्यायचा असेल तर आपण असं पण करू शकतो. तर हे बघा छान फुगती पण आहे ती भाकरी, मस्त टम्म फुगते.
आणि ज्यांना गॅसवर करायची आहे त्यांनी असं मस्त फुगवायची आणि इतकी मऊ होते ना. तर हे बघा दुसरी भाकरी, आणि पोळ्यांसारखी करायची असल्यामुळे थापण्याचं टेन्शन नाही आणि अशी छानपैकी भाकरी तयार होते. आज मी ह्याच्याबरोबर मसुरीची उसळ केली होती. मसुरीची भा उसळ, भाकरी आणि एक सॅलड म्हणून काकडी किंवा काकडीची कोशिंबीर किंवा गाजर आणि गाजराची कोशिंबीर एवढं जरी केलं ना तरी हा एक अतिशय चांगला हेल्दी मेनू आहे. तो रोज रोज बाहेरचं खायचं नसेल तर तुम्ही असं करू शकता. हे बघा परत एक तिसरी भाकरी मी करते. या वेळेला मी डब्याचं झाकण ना जरा मोठं घेतलं आहे आणि मोठ्याने, त्यामुळे आपल्याला हवी तशी आपण भाकरी करू शकतो. अशा प्रकारे मी सर्व भाकऱ्या करून घेतल्या. ही एकदा तुम्हाला भाजलेली दाखवते, मग तुम्हाला म्हणजे आता तुम्हाला उकड कळली आहे ना कशी करायची. मागचं पातेलं आहे त्याच्यात पाणी घ्यायचं आणि जितकं ज्वारी तेवढं पाणी घ्यायचं. दोन वाट्या असेल तर दोन चमचे, म्हणजे एका एक वाटी जर ज्वा ज्वारीचं पीठ घेतलं तर एक चमचा साजूक तूप, पाव चमचा तेल आणि चिमूटभर मीठ. उकळायला लागलं की हे घालून हलवायचं. दोन मिनिटांनी गॅस बंद, झाकण ठेवलं, वीस मिनटं ठेवलं. आता बघा हे चांगलं मळून घेतलं आहे स्पॅच्युलानी, परत मस्त करून घ्यायचं. घरात किती आपल्याला तीन चार भाकऱ्या लागतात जास्तीत जास्त, पाच सहा, तर या अशा पटापट होतात. जर एकदम सगळी कणिक मळली ना स्पॅच्युलानी, म्हणजे ज्वारीचं पीठ, तर मग अजूनच फास्ट होतात आणि इतक्या छान लागतात ना आणि दिवसभर मऊ राहतात. त्यामुळे तुम्ही अशा भाकऱ्या करू शकता. हा व्हिडिओ मी खास मधुरासाठी बनवते आहे, कारण मधुराला खावंसं वाटतंय घरचं, पण तिला वेळ नसतो असं तिला वाटतं. तर ज्यांना असं वाटतं की हेल्दी तर खायचं पण वेळ तर नाही आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही एक मदतनीस कामाला ठेवा, पण काम बेसिक काम तिला द्या, सगळं चिरा निवडा, पण तुम्ही फोडणी मात्र तुम्ही स्वतः घाला. अशा भाकऱ्या पण तिच्याकडनं तुम्ही करून घेऊ शकता आणि ती नाही आली तरी तुम्हाला असं करून घेता येऊ शकतं. आशा आहे की तुम्हाला यातनं भाकरी कशी करायची हे कळलं आहे. ही भाकरी करताना मी अजिबात मोजून मापून काही घेतलं नाही, जस्ट गोळा घेतला आणि लाटत गेले. जेवढा झाला तेवढा झाला. सो जी मोठी भाकरी करतात तशी पण त्याच्यात करता आली. आणि I think मला माहिती होतं की अशी उकड काढून करतात, पण एक्झॅक्टली कळत नव्हतं. पण मोदकाची उकड केली तेव्हा लक्षात आलं की मोदकाची उकड करतात तशीच याची केली पाहिजे. सो उलटण्याने उलटायची जर मोठी भाकरी असेल तर. आणि आता मी काकडी घेते आहे.
आणि त्याची काय बरं त्याचं सालं वगैरे काढून घेणार आहे. मी धु धुवूनच फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे मग आयत्या वेळेला सा धुवून घ्यावी लागत नाही. भाकरी भाजता भाजता मी सालं काढते आहे आणि त्याच्या का स्लायसेस करून घेते आहे. आता मी गॅसवर पण ते भाजून घेते भाकरी. बघा कशी मस्त टम्म फुगली आहे आणि ही भाकरी संध्याकाळपर्यंत मस्त मऊ राहते. त्यामुळे जर तुम्ही असं ऐंशी टक्के वेळा चांगलं चांगलं खाल्लं हेल्दी. आता ह्याच्यामध्ये ना मसूरची उसळ मी केली आहे, ती आधी दाखवली आधीच्या व्हिडिओत, ती आहे आणि काकडी आहे आणि मसूरची उसळ. तुम्हाला चवीला जर चटणी हवी असेल तर भाजलेलं खो खोबरं, भाजलेले तीळ, भाजलेले शेंगदाणे एकत्र करायचे, जिग जिरे घालायचे, तिखट मीठ, थोडंसं गूळ घालायचा, पाहिजे तर थोडंसं चिंचेचं बुटूक घालायचं आणि पाहिजे तर एखादी लसणाची काडी घालायची, कांडी.